चिराग लाईट सूर्य तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली जयसिंगपूर फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे बँक लवकरच मल्टी स्टेट करणार चेअरमन अजय पाटील येड्रावकर यांची घोषणा येड्राव बँकेची एकतीसावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न सहकार महर्षी स्वर्गीय शामरावांना पाटील यड्रावकर यांनी स्थापन केलेल्या व शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या एड्रा बँकेने का गत आर्थिक वर्षात व्यवसाय वृद्धी आणि विस्तारासह ग्राहकांना नूतन अद्ययावत डिजिटल बँकिंग सेवा सुविधा देत लक्षणीय प्रगती केली आहे आता लवकरच ही बँक मल्टीस्टेट करू असे प्रतिपादन यड्राव बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर यांनी केले ते जयसिंगपूर येथे द मर्चंट असोसिएशनच्या सभागृहात रविवारी पार पडलेल्या यड्राव बँकेच्या एकतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह देशभक्त रत्नापण्णा कुंभार पंचंगा सहकार सकाळांच्या माजी अध्यक्ष रजनीताई मगदूम प्रमुख उपस्थित होते सभेच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सहकाररत्न स्वर्गीय शामरावांना पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप्रज्जन करण्यात आले बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम यांनी स्वागत केले मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीशैल नायकुडे यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले यावेळी सर्वच तेरा विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली आमदार डॉक्टर राजेंद्र यड्रावकर यांनी बँकेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करताना बँकेच्या प्रगतीसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले बँकेने एकशे ब्याऐंशी कोटीच्या ठेवी पूर्ण केल्या आहेत बँकेने तीन तीनशे कोटी रुपयांचा व्यवसाय केला असून बँक लवकरच स्वमालकीच्या इमारतीमध्ये कार्यरत होईल बँकेच्या सभासदांना नव्वद नऊ टक्केप्रमाणे डिव्हिडंड देण्यास मंजुरी दिली यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा बँकेच्या वतीने सन्मान करण्यात आला सभेसाठी शरद कारखान्याचे संचालक आदित्य पटले अड्रावकर लेखा परीक्षक श्री वी के बस्तवाडे यांच्यासह बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे सदस्य अनिल बागणे आशिष मुरचि मुरचिट्टे कुमार उपाध्या व शरद सहकार शाखागणीचे पदाधिकारी तसेच बँकेचे संचालक भरतकुमार चौले धन्यकुमार पाटील पाराज वैभव कर्वे प्रशांत अपिने प्रदीप चौले विशाल औटी संजय पाटील धन्यकुमार सिद्धाळे युवराज शाह त्रिशला संजय पाटील अडरावकर कल्पना मोरे सुरेंद्र जंग मोहन प्रभाळकर शिवाजी बेडगे यांच्यासह तज्ज्ञ संचालक सचिन देसिंगे व श्री निलेश पाटील सी उपस्थित होते दे, सचिन देशिंगे यांनी आभार प्रदर्शन केले सभेचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा